नमस्कार. 8वा वेतन आयोग नुकतीच केंद्रीय मंत्रिमंडळाने आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिलेली आहे. तर वेतन आयोग म्हणजे काय आणि वित्त आयोग म्हणजे काय, दोन्ही वेगवेगळ्या संकल्पना आहे. वेतन आयोग हा भारतीय राज्यघटनेच्या कोणत्याही मार्गदर्शक तत्व किंवा कलमामध्ये देण्यात आलेलं नाही आहे आणि वित्त आयोग, या वित्त आयोगाची भारतीय राज्यघटनेमध्ये भारतीय राज्यघटनेच्या 280 कलमानुसार त्या ठिकाणी तरतूद केलेली आहे. म्हणून वित्त आयोग आणि वेतन आयोग या दोन्ही वेगवेगळ्या संकल्पना आहे. वित्त आयोग आणि वेतन आयोग यांच्या संकल्पना मांडल्यानंतर आपण वेतन आयोगाकडे वळू. वेतन आयोग हा आपल्या भारताचे पंतप्रधान स्थापन करत असतात. त्यामध्ये एक राज्यमंत्री पदाचा दर्जाचा मंत्री त्या ठिकाणी अध्यक्ष बनवला जातो. काही अंशकालीन सदस्य याच्यामध्ये असतात आणि एक पूर्णकालीन सचिव या समितीमध्ये असतो आणि या सर्व समितीचा मिळून हा आयोग गठीत केला जातो. आपल्या भारतामध्ये जानेवारी 1946मध्ये पहिला वेतन आयोग स्थापन केला. त्याचे अध्यक्ष म्हणजे श्रीनिवास हे होते. वेतन आयोग हा दर 10 वर्षांनी दिला जातो. आता जो सध्याचा वेतन आयोग चालू आहे हा वेतन आयोग म्हणजे 7वा वेतन आयोग. 7व्या वेतन आयोगाची स्थापना फेब्रुवारी 2014मध्ये करण्यात आली होती आणि आतापर्यंत हा 7वा वेतन आयोग चालू आहे.
वेतन आयोगाची जे अजून एक संकल्पना सांगायची झाल्यास ती संकल्पना म्हणजे अशी की हा जो वेतन आयोग असतो हा लवचिक असतो. कसा असतो? लवचिक. या वेतन आयोगाची भारतीय राज्यघटनेमध्ये कुठेही कोणत्याही कलमामध्ये किंवा कोणत्याही मार्गदर्शक तत्वामध्ये याची तरतूद केलेली नाही आहे, म्हणून या वेतन आयोगाला लवचिक असं म्हटलं जाते. आता नुकतीच केंद्रीय मंत्रिमंडळाने आठव्या वेतन आयोगाची घोषणा केलेली आहे आणि हा वेतन आयोग येणाऱ्या 2026 सालापासून लागू होणार आहे. दुसऱ्या बाजूला वित्त आयोग, मी तुम्हाला सांगितलंच की भारतीय राज्यघटनेच्या 280 कलमनुसार वित्त आयोगाची स्थापना केली जाते आणि ते राज्यघटनेनुसार स्थापन केला जातो. त्याचा जो कालावधी राहतो हा कालावधी 5 वर्षासाठी असतो. कोणाचा? वित्त आयोगाचा. वित्त आयोग आणि वेतन आयोग दोन्ही वेगवेगळ्या संकल्पना आहे. तर हा व्हिडिओ नेमका कसा वाटला अवश्य कळवा.